आज माझ्यावर वेळ का आली हंड्याने पाणी व्हायची का, हा व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत, तुम्हाला कारण कळेल.
नमस्कार सर्वांना, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सकाळ सकाळची सुरुवात माझी 5:30ला झाली आणि आता चिमण्याचा चिवचिवाट येते. तर तसेच या ठिकाणी थोडीशी जिम करण्यासाठी आलो होतो, व्यायाम करण्यासाठी. इथं डंबेल आहे आपले, थोडेसे दोन वेटाईचे आपण वेटलिफ्टिंगसाठी बनवले आहे. चंद्र पण आता त्याच्या घरी चालला होता.
त्याच्यानंतर आपली शेळी परी, परीला दोन बकरं होईल आहे आणि दोन्ही पण पाटी आहे. आणि परी थोडी आजारी आहे आणि बकऱ्यांना काही एवढं दूध नाही भेटत. आणि दुसऱ्या साईडला होते, आत्ताच गाईला वासरू सोडलं होतं महाकाली. महाकाली एवढी मोठी असली तरी आम्ही पण तिला तंदुरुस्त होण्यासाठी अजून दूध पाजतो.
आजी मस्तपैकी आपली चुलीवरती कांद्याची भाजी शिजण्यासाठी टाकलेली आहे. आजी, तुम्ही आजीला लई वेळा पाहिलं असेल व्हिडिओमध्ये, ते चेहरा नाही दाखवत मी जास्त त्यांचा, लय करून फक्त भाजी दाखवतो. पण आज ब्लॉगमध्ये त्यांना घेतलेलं आहे मी आपला गावाकडच्या, जेणेकरून आजी पण तुम्हाला ओळखू आले पाहिजे ना. आता थोडं लाईट कमी घरामध्ये.
आजींना भेटून झाल्यानंतर आजींनी बनवली होती कांद्याची भाजी आणि बाजरीची भाकर, ती पण खाली दूध भाकरी संग थोडीशी. आणि आज काम लागलं होतं आपल्याला, आळ आहे ना, आळामध्ये थोडी घाण झाली होती म्हणून साफसफाईचं. आणि मग सकाळ सकाळी आपण केली आळाची साफसफाई. मग व्यवस्थित धुवून काढले दोन्ही आळ. आणि हे बघा, बघू शकता, स्वच्छ धुवून काढल्यानंतर दोन्ही आळ मग बघायला पण बरे वाटतात ना. आपण त्यानंतर आज आई नव्हते ना, आई वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमासाठी गेल्या होत्या त्यांच्या मामांच्या. मग आईच्या ऐवजी मला आज पाणी आणावं लागलं, ते पण हंड्याने भरून. हेच ते मुख्य कारण होतं, तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आणि हंडा बिंडा पाणी भरून आणलं. त्याच्यानंतर आज आपण जेवलो होतो बाजरीची भाकर आणि कांद्याची भाजी दुपारच्या टायमाला. दुपारच्या वेळेस थोडासा अभ्यास केल्यानंतर आता वेळ होती आपली शेळ्या सोडण्याची आणि शेळ्या सोडल्या होत्या. इकडे आता बाकीच्या शेळ्या चरत होत्या, पण परी रस्त्यावर उभी होती बघा. तिला थोडंसं पायाने चालता येत नाही ना, तिला आपण ना 15 दिवसामागे सुया मारल्या होत्या. आणि मग तिथे काळा लांडगा आला, म्हणजे कुत्रा आपला, त्याला लांडगा नाव आहे त्याचं. त्याच्याशी थोडे मान धरून त्याला तुमच्याकडे दाखवलं, म्हणलो हा बघा आमचा काळा कुत्रा. मग मेंढ्यामध्ये टोकळाचं काम चालू होतं ना, मग शेळ्या पण मेंढ्यामध्ये मिक्स केल्या आणि तिकडे पण मी एक मोठा ब्लॉक काढला आणि दादा चढेल होते झाडावरती. त्यांना म्हणलो काही विषय नाही, हळूहळू फांद्या वाढा. मग घरी आल्यानंतर ना गायला चारलं होतं, म्हणजे चंदीन ते ठेवलेलं होतं. महाकाली पण लय रागाने पाहत होती, म्हणा आज आलाच नाही लवकर भेटायला. मग काय म्हणलो तिला, म्हणलो काही विषय नाही, चला येतो आता. आणि दोन्ही गायला चंदी ठेवल्या होत्या, चंदी त्यांनी संपवल्या होत्या. आणि आपले परी आणि खर्डीचे बकरं भरपूर असे 5-6 बकरं होते खेळत. आजीने बनवली होती आमच्या संध्याकाळच्या टायमासाठी बटाट्याची भाजी आणि इकडे बाबांसाठी भाजी चालू होती आपली याची, म्हणजे बोंबलाची भाजी, एकदम पातळ आणि आजीच्या हाताची चव म्हणजे काय सांगावं तुम्हाला. पण ती बाबांसाठी, आम्ही तर काही खात नाही, आमच्यासाठी दादा आणि माझ्यासाठी केली होती आजीने बटाट्याची भाजी. पण त्यांच्यासाठी पण काही नको का चांगलं, थंडी काढण्याचे दिवस त्यांना मेंढ्याकडं जावं लागतं म्हणजे टोकळ्यावर राहावं लागतं ना. त्याच्यानंतर मी थोडंसं जेवलो, संगच गुळाचं काला आणि आपलं बटाट्याचं कालवण होतं एका साईडला. मस्तपैकी जेवण झालं संध्याकाळच्या टायमाला. त्याच्यानंतर मी काढल्या ट्रान्सफॉर्मरच्या नोट्स आणि ट्रान्सफॉर्मर खार सरांचं लेक्चर अटेंड केलं. ED current, त्याच्यात कोणत्या प्रकारची कॉईल वापरतात, सर्व लेक्चर केलं.
सर्व लेक्चर झाल्यानंतर आता माझी वेळ होती झोपण्याच्या दृष्टीने. आता झोपण्यासाठी मी बघा बंगल्यात आलो होतो, म्हणजे आजींच्या बंगल्यात आल्यानंतर थोडंसं अंधार दिसेल तुम्हाला. आणि असेच चॅनलला सपोर्ट करत राहा. आपला हा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. तर आता मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर गुड नाईट, बाय बाय. गावाकडचं जीवन आवडलं असेल तर या ब्लॉगला लाईक नक्की करा.